कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस ईद ए मिलाद म्हणून साजरा केला जातो. ईद ए मिलादचं औचित्य साधून शृंगारतळीमध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सदर जुलूस रॅली अतिशय शिस्तबद्ध पद्धतीपणे काढण्यात आली. शृंगारतळीचा राजा गणेश उत्सव मंडळाकडून जुलूसमधील नागरिकांना सरबत, पाणी वाटप करून ईद ए मिलादच्या शुभेच्छा देण्यात आल्या. मजलिसे कुबुल उल्लाह हुसेनी कमिटीच्या वतीनं गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत, गुलाम तांडेल, रुपेश भोसले, गौरव वेल्लाल, बाबा पाटील आणि सोबतच शृंगारतळीचा राजा गणेश मंडळातील पदाधिकाऱ्यांचा यावेळी पुष्प आणि शाल देऊन सन्मान करण्यात आला. मजलिसे कमिटीकडून सर्वांचा आभार व्यक्त करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीनं शीतपेय वाटप करून मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मनसेचे गुहागर संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी, विनोद जानवलकर आदी मनसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी दुचाकी, चारचाकी वाहने सहभागी झालेली असून सदर रॅली सुरळीत पार पाडण्यासाठी रत्नागिरी आणि सोबतच गुहागर पोलिसांनी विशेष मेहनत घेतली. Kokan katta news, Shrungartali, Ratnagiri.
मी मुफ्ती साहेब यांना विनंती करतो, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. ज्येष्ठ उद्योजक आणि एक मोठं नेतृत्व बाबाशेठ तांडेल इथे उपस्थित आहेत. मी जुनेद भाई यांना विनंती करतो, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. आपण पुढे यायचं आहे. कांबळे सर, आपणास विनंती आहे. रियाजभाई ठाकूर, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे बाबा पाटील इथे उपस्थित आहेत. मी याकूब साते यांना विनंती करतो, आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. तर आपण सर्वजण इथे उपस्थित राहिल्याबद्दल आणि या जुलूस आणि या मंडळाचं कबुला हुसेन कमिटी आणि संपूर्ण मदरसा कमिटी यांचा आपण शुभेच्छा, आम्ही सर्वजण आपले आभारी आहोत. आणि अशाच पद्धतीने पुन्हा एकदा पेंडाल गेल्यानंतर आपण नातेपाक सुरू करून आपण हा कार्यक्रम पुढे सुरू ठेवणार आहोत. धन्यवाद.
सब बच्चे अपने अपने लाइन में लग जाइए.
तो नहीं लिए तो वहाँ से पूरा लेके आना, यहाँ से ना ले जा सके हम.